गणेशोत्सवाच्या आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळी नेवासा पोलिसांनी शहरामध्ये पथसंचलन केलंय. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाण्यामधील चार अधिकारी, तीस पोलीस अंमलदार आणि पस्तीस होमगार्ड यांनी संयुक्तरित्या नेवासा पोलीस ठाण्यापासून पथसंचलनास सुरुवात केली आणि श्रीरामपूर रोडनं शहरामधील गणपती चौक, वाखुरे चौक, लोखंडे गल्ली, खाटीक मोहल्ला तसेच जुना गणपती हनुमान मंदिर, डॉक्टर हेगडेवार चौक, जुना सेंट्रल बँक चौक तसेच औदुंबर चौक या मार्गानं शिस्तबद्ध पद्धतीनं पथसंचलन करण्यात आलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.